दृष्टांत फार गोड आहे. तुकोबाराय म्हणतात, देवा हे जर नसन कळलं ना, अजून एक सांगतो, विनंती करतो, माझं मन कसं झालं पाहिजे. कासव पाहिले आपण, कासव कासविणीला स्तन नसतात बरं का, ऐकताय ना? कासविणीला स्तन नसतात. मग तुम्ही म्हणाल कासविणीला जर स्तन नसतात मग ती कासव आपल्या पिलांना दूध कुठून पाजते? तर ऐका फरदापूरकर, कासव आपल्या पिलांना दूध पाजतच नाही. मग त्या पिलांची पुष्टी कशी होते, वाढ कशी होते? कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंग संग. कासव फक्त आपल्या पिलांकडे प्रेमानं पाहते आणि पिला आपल्या आईकडे प्रेमानं पाहतात आणि दोघं एकमेकांकडे प्रेमानं पाहत असताना त्या पिलांना प्रेम पाहणं मिळत असतो आणि ते प्रेम पाहण्याच्या बळावरती पिलांची पुष्टी होत राहते, वाढ होत राहते. आणि एक सांगतो तुमच्या माहिती करता, प्रेम हे नजरेतूनच कळत असतं बरं का. प्रेम न हे सांगता बोलता.